हरिओम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय. आता म्हणजे गणपती वरुणाचं पूजन, गोपाल कृष्णाचं पूजन झालं, ग्रंथाचं पूजन झालं, व्यासपूजन झालं. आता संगीत गुणीजनांचं या ठिकाणी पूजन होईल. हरिभक्तीपरायण गोवर्धन महाराज, हरिभक्तीपरायण भरत महाराज आणि हरिभक्तीपरायण गणेश महाराज. नारळ द्या ना. नारळ.
नारळ आणलंय.
ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय. उत्तम अशा प्रकारची तबल्याची साथ केली यांनी, म्हणून यांचं सुद्धा या ठिकाणी सत्कार.
हा, इकडं. इकडं.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय. असंच.
असंच. घेतलं, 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 घेतलं.
म्हणून तसंच गणेश टाले हा नवीन आहे, पदार्पण आहे संगीत क्षेत्रामध्ये, त्याचंही या ठिकाणी योगदान या भागवत कथेमध्ये लाभलंय, म्हणून यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होत आहे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. चला, आता आरती करायची. आरती झाल्यानंतर मग सर्वांनी ग्रंथ दर्शन घ्यायचे आणि कापूर शेवटी लावा. हो, त्या गाईला गंध लावा. गोमाता आहे ना तिथं? गो देवताय नमः, गवये नमः.
गाईला, हा. गाईला गंध लावा, फुल वाहा सगळे, चला. त्या गाईला.
आरती लावा, फक्त कापूर शेवटी लावा. तुपाची आरती पहिल्यांदा लावल्या जाईल.
अडचण करते.
अस्तु, श्री मंगलानि भवन्तु. मंगलं भगवान विष्णु. जय हो जय श्री भागवता.
आरती करू तुझ भगवंता.
आरती करू तुझ भगवंता.
श्री शुकमुनीने
परम भक्तीने
नाना परीने गायले
हरिचरिता. आरती करू तुझ भगवंता.
जय हो जय श्री भागवता. आरती करू तुझ भगवंता.
आत्मा राम मुनी सकळ सेवुनी झाले जन सुख. आधारणी भवजल तरणी ते
पतिता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता. आरती करू तुझ भगवंता.
देवानी सार्थक हरी गुण गावोनी, शास्त्र पुराणे मुकुटमणी परम प्रेमा
जननी.
भाविक भक्ता,
उदार दाता, मोक्ष
आरती करू तुझ भगवंता. जय हो
जय श्री भागवता,
आरती करू तुझ भगवंता.
द्वादश सोपाने युता, निर्मल भक्ती जले भरिता, हरि हंस लोक सुखमळे संत द्विजकुळे, सेवुनी रमले भान हरपले रसपीता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. अपार महिमा ग्रंथाचा, वदवेना कोणा साचा, प्राणसी कीर्तनकाराचा, मेवा कविवर संतांचा, जनुबोधाचा स्वयंप्रभेचा, द्वादश कळेचा, नवे अंतरेचा समहरता, आरती करू
तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण,
गीते वेदे मन पूर्ण, अनन्य होता या शरण, गती टळे जन्म मरण, त्रिताप जाते श्री शांती, नातै वदते कृष्णपदे
माता,
आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवत, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता.
हरे राम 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 हरे हरे.
श्री
ज्ञानदेव तुकाराम.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
महाराज की जय.
आता
आत्मदे देवी येणे भाग्य तो सोनी मज द्यावे पसाय दाने ते कळाची व्यंकटी सांडो त्या सत्तर विरती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे ते विरजाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहू जो जे वाचिल तो ते लाभो प्राणिजात वर्ष.